कार्यक्रम केला तर त्याचं आगळं वेगळं रूप लोक पाहतात आणि त्याचं रूपांतर नंतर भविष्यात केव्हा तरी मतदानामध्ये होतं. आज आपले या सन्माननीय निरोडेकर सरांनी सांगितलं की समोरच्या हॉस्पिटलची परिस्थिती कशी आहे. एखादा पेशंट गेला तर तो मांबोळीमध्ये जाईपर्यंत तो त्याची डेथ झालेली असते. असे असंख्य आपण उदाहरणं पाहिली आहेत. आज मी सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब म्हणा किंवा सन्माननीय राणे साहेबांच्या माध्यमातून किंवा माझ्या भारतीय जनता पक्षाच्या सर्व नेत्यांच्या एक उपदेशाने किंवा त्यांच्या कार्याने भारावून जाऊन मी आज या वाढदिवसानिमित्त एक मोठी घोषणा करणार आहे आणि ही घोषणा सत्यामध्ये नक्कीच उतरेल, कारण श्रीदेव पाटेकर आणि पाटेकर आणि उपरलकर देव हा आम्हाला सर्वांना नक्कीच आशीर्वाद देईल. आणि माझ्या या भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय नेतृत्व सन्माननीय सर्वांचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी साहेब, सन्माननीय अमितजी शाह साहेब आणि या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सर्वांचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब या सर्वांच्या आशीर्वादाने पुढच्या वर्षीपर्यंत या सावंतवाडीमध्ये नक्कीच एक मोठं हॉस्पिटल विशाल परब यांच्या माध्यमातून होणार आहे. टाळ्या मारायला नक्कीच हरकत नाही. आणि त्याचं मी तुम्हाला एवढंच सांगतो, मी काय आमदार खासदार कोणी नाहीये. काय व्हायचं ते परमेश्वर घडवेल आणि आमची जनता घडवेल. मी आमदार आणि खासदार की लहान असल्यापासून पाहतोय. माझे वडील काय आमदार खासदार नव्हते किंवा कोणी नाही, मी शेतकऱ्याचा मुलगा आहे. मी माझ्या इलेक्शनच्या वेळी तेच सांगितलं होतं की मी कोणावर टीका टिप्पणी करणार नाही, कोणी बोललं तरी त्याला उत्तर देणार नाही. एक वर्ष झालं भारतीय जनता पक्षाकडनं मी थोडासा लांब राहिलो, परंतु माझं प्रेम हे भारतीय जनता पक्षावरती कायम राहिलं. मला एवढंच सांगावंसं वाटतंय, परवा जेव्हा डिक्लेअर झालं की वाढदिवस सेलिब्रेशन करायचं नाही, तर जिल्ह्यातनं आणि महाराष्ट्र राज्यावरनं असंख्य पत्रकार बंधूंचे फोन आले की आपण वाढदिवस का करत नाही आहात, आपण वाढदिवस का. काही जण तो ओरडत होते, तापवत होते की नाही तुम्ही केला पाहिजे, असं नाही केलं पाहिजे. मी म्हटलं ह्या वर्षी नाही करायचं. का नाही करायचा? तर आपण मराठवाड्यासाठी म्हणा किंवा महाराष्ट्रातला एखादा भाग पाण्याने भरलेला असेल आणि आपण इथे सेलिब्रेशन करणं योग्य नाही. तो जो खर्च आहे तो खर्च आपण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री सहायता केंद्रामध्ये द्यायचा आहे. आणि आता आपण सर्वजण खूप वेळ उभे आहात. मला समोरच्या मंडळींना खूप वेळ उभं राहणं मला आवडत नाही. मी स्वतः शॉर्टकट करून तो कार्यक्रम आवरतो, कारण इतर नेत्यांप्रमाणे भाषण करणं सुद्धा आपल्याला आवडत नाही. आपण कार्यातनं लोकांना दाखवून द्यायचं आहे की आपण सावंतवाडीचा विकास कसा करू शकतो. आणि मी तुम्हाला एवढंच सांगतो, आपण काही वेळातच बाहेर जाऊ. मुख्यमंत्री सहायता निधीसाठी पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्नचा आपला जो चेक आहे तो सन्माननीय आमच्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि सर्वांचे लाडके प्रदेशाध्यक्ष साहेब रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून लवकरच तो मुख्यमंत्री सहायता निधीला जाईल. आपण सर्वांनी फोटो घेण्याची इच्छा आहे, बुके कृपया देऊ नये अशी मी विनंती का केली आहे, तर बुके घेऊन आपण स्वागत करण्यापेक्षा आपण बाजूला फोटो घेऊ आणि मुख्यमंत्री सहायता जो आपला चेक आहे तो आपण सुपूर्द करू आणि तो सुपूर्द करण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी सुद्धा मला बऱ्यापैकी मदत केली आहे, तर याबद्दल मी सर्व पदाधिकाऱ्यांसाठी जोरदार टाळ्या वाजवून आपण स्वागत करू. त्यामुळे आज आपण हा कार्यक्रम घेतल्यानंतर आता इलेक्शनची धामधूम सुरू झाली आहे. प्रत्येक पत्रकारांना किंवा प्रत्येक व्यक्तीला सावंतवाडी म्हणा किंवा जिल्ह्यातला इच्छुक आहे की विशाल परब काय बोलणार आहे, बरोबर ना? असंख्य जणांनी मला प्रश्न केला, पण आज मी काहीच बोलणार नाही पत्रकारांबरोबर. आज मी वाढदिवसाचा दिवस आहे, जे काय बोलायचंय ते आपण उद्यापासून सुरू करू आणि कोणावरही वाईट बोलणार नाही. तुम्हाला मी आजच डिक्लेअर करून टाकतो की आपला तो स्वभाव नाही. माझा मुद्दा एकच आहे, या ठिकाणी भारतीय जनता पक्ष हा सर्वात जगातला मोठा पक्ष आहे, हा देशातला मोठा पक्ष आहे, राज्यातला मोठा पक्ष आहे. आणि मी तुम्हाला या माझ्या सर्व नेत्यांनी सांगितलं की विशाल परब आमच्या भारतीय जनता पक्षात पुन्हा आल्यामुळे आम्हाला एक प्रेरणा आली. मी तुम्हाला एक सांगतो, मी इथेच होतो, फक्त थोडे दिवस मी अलिप्त होतो, शांत होतो, कोण काय बोलतो तेवढं बघत होतो. मी एवढंच सांगतो की आपण बोलण्यापेक्षा आपल्या सावंतवाडीसाठी काय करू शकतो या प्रत्येक नेत्यांनी, पक्षातल्या प्रत्येक व्यक्तीने जर विचार केला तर सावंतवाडीचा विकास व्हायला काय वेळ लागणार नाही. पण आपण सकाळी उठल्यानंतर दुसऱ्यावर बोलत राहिलो तर आपल्या या मतदारसंघातील लोकांची परिस्थिती चांगली होण्यासाठी, दरडोई उत्पन्न वाढण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. त्यामुळे येणाऱ्या काळात रोजगाराचे प्रश्न असंख्य प्रमाणावर आहेत. माझ्यासारखा तरुण पहिल्या दिवसापासून एकच सांगतोय की या मतदारसंघामध्ये रोजगाराचा महत्वाचा प्रश्न आहे. आपली असंख्य मुलं ही गोव्याच्या दिशेने जातात. आमचे शेखरजी गावकर साहेब पण आले, मला वाटतं त्यांना त्यांचं आमचं कायम बोलणं असतं की या मतदारसंघातनं गोवा बाउंड्रीवरनं गोव्याला जाणारी असंख्य मुलं जातात, वाटेत केव्हा तरी सकाळचा ऍक्सिडेंट होतो आणि त्याच्या आई वडिलांच्या डोळ्यामध्ये अश्रू पाहायला मिळतात. ही परिस्थिती आपल्याला बंद करायची. त्यामुळे आम्हाला या मतदारसंघात दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. एक म्हणजे हॉस्पिटल होणं काळाची गरज आहे आणि दुसरं म्हणजे तरुणांना रोजगार देण्याची गरज आहे. आणि खरोखरच मी मनापासून सांगतो, सगळ्या पक्षांनी जर ठरवलं की इथे एक चांगलं हॉस्पिटल व्हायला पाहिजे तर नक्कीच होईल. दुसऱ्याने केलं म्हणून मी करणार नाही असं नाही. तर आम्ही सर्वांनी एकत्र राहून या सावंतवाडीचा विकास करणं काळाची गरज आहे. उद्यापासून आपण जे काय राजकीय असेल तर बोलू. आज वाढदिवसाचा चांगला दिवस आहे. आपण सर्वजण पत्रकार बंधू, आमचे पदाधिकारी आलेले आहेत, सर्वांना मी धन्यवाद देतो. आपल्या जिल्ह्यातनं सुद्धा असंख्य पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. आपण सर्वांनी बाहेर जाऊन एक फोटो घेऊया. तुम्हाला सर्वांना त्रास झालाय, खूप गर्दी झालेली आहे, आपण फोटो घेऊया. आणि मी माझं भाषण आवर्त घेतो. पुढे vengurla, दोडामार्ग आणि मला वाटतं सतराही जिल्हा परिषद मध्ये कार्यक्रम आहेत. नगरपालिका vengurla मध्ये कार्यक्रम आहे, नगरसेवकांच्या वॉर्डमध्ये कार्यक्रम चालू आहे. तर प्रत्येकाची इच्छा असते की विशाल भाईंना दोन मिनिटं भेटावं. तर हे आमचं प्रमुख ऑफिस आहे. त्या ऑफिसमध्ये आमचे मंडल अध्यक्ष साहेब आहेत, सन्माननीय आमचे सरचिटणीस सन्माननीय महेश महेशजी सारंग साहेब आहेत, रवी भाऊ आहेत, ॲडव्होकेटजी अनिलजी निरवडकर साहेब, सर्वांना मी धन्यवाद देतोय. आलेल्या सर्वांना मी पुन्हा एकदा धन्यवाद देतो. माझं भाषण आवर्त घेतो. आपण सर्वांनी जरा गर्दी कमी करून बाहेर जावे आणि मोठा एक चांगला.